महत्त्वाच्या घडामोडींचा Superfast Aadhava. जेवढं बदनाम करायचा प्रयत्न केला त्याच्यापेक्षा जास्त परमेश्वरानं लोकप्रिय केलं. मन साफ असेल तर नियती सुद्धा आपल्यासोबत राहते असं म्हणत राष्ट्रवादीचे आमदार Dhananjay Munde यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. ते परळी तालुक्यामधल्या बोधेगाव इथे आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये बोलत होते.
कधी कधी काही गोष्टी काही जण एखाद्याचा वाईट करायला बघतात. पण त्या वाईट करणाऱ्यांनी माझं हे लक्षात आलं नाही, शेवटी नियतीला काय मान्य असत. आपली जर साफ मन असेल तर नियती सुद्धा आपल्या सोबत राहते. मी हे कायम म्हणतो, जेवढं बदनाम करायचा प्रयत्न केला न बोलता परमेश्वराने लोकप्रिय मंत्री नसता.
आता Nashik मधून एक मोठी अपडेट समोर येते. शिवसेनेचे आमदार Suhas Kande यांच्यावर पक्षानं मोठी जबाबदारी सोपवली आहे. Nashik जिल्ह्याच्या प्रभारी संघटनपदी Suhas Kande यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षानं मोठी जबाबदारी Suhas Kande यांच्या खांद्यावर दिलेली आहे. शिवसेनेचे आमदार Suhas Kande यांची नियुक्ती प्रभारी संघटनपदी करण्यात आली आहे. आपण विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या वेळी Suhas Kande आणि त्यासोबतच छगन भुजबळ यांच्यामधला संघर्ष पाहिलेला होता. त्यामुळे आता जर सुहास कांदेंवर मोठी जबाबदारी देण्यात येते तर पुन्हा एकदा आपल्याला जिल्ह्यामध्ये या निवडणुकांच्या वेळी हा संघर्ष पाहायला मिळू शकतो. मतदार यादीतील घोळावरून राज्यामधले विरोधक एकवटलेत. बोगस मतदारांबाबत पुरावे देऊनही निवडणूक आयोग काही कारवाई करत नसल्यामुळे विरोधकांनी मोर्चाची हाक दिली आहे. काल सेना भवनामध्ये सर्व विरोधी पक्षांच्या नेत्यांची पत्रकार परिषद पार पडली आहे. यावेळी निवडणूक आयोगाविरोधात 1 नोव्हेंबरला रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा विरोधकांनी दिलाय. पुरावे देऊनही निवडणूक आयोग कारवाई करत नसल्यामुळे मोर्चाच्या माध्यमातून आयोगाच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्याचा प्रयत्न करणार असल्याचं विरोधकांनी यावेळी सांगितलंय.
1 नोव्हेंबर शनिवार निवडणूक आयोगाच्या या मनमानी आणि भ्रष्ट कारभाराविरुद्ध मुंबईत सर्वपक्षीय विराट मोर्चा निघेल. महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यातून, गावागावातून मतदानाचा अधिकार गमावलेले लाखो लोक इथे येतील आणि मतदारांची ताकद जी आहे ही देशाच्या पंतप्रधानांना, गृहमंत्र्यांना, निवडणूक आयोगांना दाखवली जाईल.
निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत निवडणूक याद्या तपासणीचा. याचा अर्थ निवडणूक आयोगाने हे मान्य केले की काहीतरी घोळ झालेला आहे. हे जर त्यांनी घोळ झालेला मान्य केला असेल तर तो घोळ त्याच्या लक्षात आलेला असून सुद्धा ते जर डोळेझाकपणा करणार असतील तर त्यांच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी 1 तारखेला शनिवारी जो मोर्चा सर्व विरोधी पक्षाच्या वतीने काढण्यात आलेला आहे, त्या मोर्चामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्णपणे ताकदीने सहभागी होणार आहे.
विरोधकांच्या मोर्चावर भाजप नेते Pravin Darekar यांनी टीका केली आहे. मतदार यादीवर बोलून नरेटिव्ह सेट करण्याचा विरोधकांचा प्रयत्न असल्याचं दरेकर म्हणतायत.
आपण कोट्या करताय, आपण त्या ठिकाणी मिमिक्री करताय, या पलीकडे आपण काय केलं नाही. भावनिक वातावरण करून काही एखादं वातावरण तयार करता येतंय का? जो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान बदलणार हे त्या ठिकाणी नॅरेटिव्ह त्यांना कामी आलं, तशा प्रकारचा या निवडणुकीत मतदार यादीवर बोलून आपल्याला नॅरेटिव्ह सेट करता येतंय का, याचा केविलवाना या ठिकाणी प्रयत्न आहे.
या बातम्या महत्त्वाच्या घडामोडींचा Superfast Aadhava. दिवाळी सणानिमित्त Nashik जिल्ह्यामधल्या मनमाड बाजार समितीमध्ये झेंडूच्या फुलांची मोठी आवक झाली आहे. आवक वाढल्यामुळे झेंडूच्या दरामध्ये घसरण झाली आहे. प्रति किलोला 18 ते 25 रुपयांचा दर मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे.
1000 रुपयापासून तर 2500 रुपयापर्यंत फुलं विकू राहिले. माल थोडे बारीक आहे. दसऱ्याला माल मोठे असल्या कारणाने तेव्हा बाजार जास्त होते. आता फुलं थोडीशी बारीक झालेली बी.
याच्या पुढे भाव वाढू शकतो का उद्याला आणखीन काही?
शक्यता कमी वाढण्याची.
काय कारण?
माल जास्त असल्यामुळं आणि गिऱ्हाईक कमी.
या बातमीसोबतच बुलेटिनमध्ये आणखी एक छोटासा